अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. Shivlilamrut Parayan हे श्रावण महिन्याच्या निमित्ताने अनेक भक्तांनी सुरू केलं असेल. शिवलीलामृत पारायण हे श्रावण महिन्यामध्ये अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा सर्व शिवभक्त करत असतात. बऱ्याच जणांनी हे पारायण सुरू केलं असेल आणि बऱ्याच जणांचं हे पारायण झालंही असेल. हे पारायण एक दिवसीय, तीन दिवसीय, सात दिवसीय किंवा चौदा दिवसीय अशा पद्धतीने या पारायण करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर तुम्ही जसं पारायण करत असाल तसं तुम्ही करणार आहात. ते पारायण कसं करावं, कधी करावं, कोणी करावं, पूजा कशी मांडावी, पारायणाचे काय नियम आहेत हे आपण ऑलरेडी एका व्हिडिओमधून जाणून घेतलेलं आहे. अजूनही ती माहिती कोणापर्यंत पोहोचली नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे पहा आणि तशा प्रकारे पारायण नक्की करा. श्रावण महिन्यामध्ये हे पारायण करण्याचं ही उच्चकोटी सेवा उच्चकोटीची सेवा करण्याची कुणीही संधी सोडू नका. तुमची कुठलीही संसारिक अडचण असेल, नोकरी असेल, लग्न असेल, व्यवसाय, करिअर, दारू, का कर्ज किंवा ज्या काही संकटांमधून तुम्ही जात आहात त्यातून मार्ग काढण्यासाठी शिवलीलामृत पारायण या श्रावण महिन्यामध्ये नक्की करा. या पारायणाने देवोके देव महादेव माता पार्वती प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होऊन तुम्हाला सर्व संकटातून मार्ग मिळेल. हे शिवलीलामृत पारायण आपण करतो, पण हे पारायण केल्यानंतर त्याचं उद्यापन कसं करावं हा प्रश्न अनेकांच्या मनात असतो. तर शिवलीलामृत पारायण जेव्हा तुम्ही कराल, साप्ताहिक कराल, एक दिवसीय कराल, चौदा दिवसीय कराल, पाच दिवसीय कराल, जेव्हा हे पारायण तुमचं पूर्ण होईल, पारायणाच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं असतं. तर हे उद्यापन करण्यासाठी तुम्ही एक पांढरं वस्त्र आणि तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला शक्य होईल तेवढं एक किलो असेल, दोन किलो, तीन किलो किंवा अर्धा किलो, पावशेर, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तांदूळ घ्यायचं आहे. शिवमंदिरामध्ये जायचं आहे, तिथे विधिवत पद्धतीने तुम्ही पूजा करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर ते पांढरं वस्त्र आणि ते तांदूळ शिवपिंडीपाशी तुम्हाला अर्पण करायचं आहे. किंवा तिथे गुरव असतात किंवा जे गुरुजी असतात त्यांनाही तुम्ही दान केलं तरीही चालेल. किंवा गरजू व्यक्ती ज्या असतात त्यांना खरंच अन्न पाण्याची गरज असते, अशा व्यक्तींनाही तुम्ही हे तांदूळ आणि वस्त्र अर्पण करू शकता. अशा प्रकारे तुम्ही शिवलीलामृत पारायणाचं उद्यापन करू शकता. ही झाली पारायणाचे उद्यापन करण्याची पहिली पद्धत. दुसरी पद्धत अशी की तुम्ही फक्त गरीब एखादा व्यक्ती असेल की ज्याला खरंच या गोष्टींची गरज असेल अशा व्यक्तींना दान धर्म तुमच्या यथाशक्तीनुसार कशाचाही करू शकता, कपड्यांचा, खाण्याच्या पदार्थांचा, जे तुम्हाला शक्य होईल त्याचा. ही झाली पारायणाचं उद्यापन करण्याची दुसरी पद्धत. पारायणाचं उद्यापन करण्याची तिसरी पद्धत अशी आहे की तुम्ही एखाद्या जोडप्याला किंवा ब्राह्मणांना किंवा सवाष्णांना तुम्ही घरी बोलावून जेवण घा करायचं आहे. म्हणजे जसं आपण गुरुचरित्र पारायणाला पुरणपोळीचा स्वयंपाक करतो तशा पद्धतीने तुम्ही बोलवा. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे जमेल ते जेवण तुम्ही करा.
त्या जोडप्याला तुम्ही बोलवल्यानंतर त्यांचा आदरातिथ्य करा, त्यांचा चांगला पाहुणचार करा. जी स्त्री असेल तिला हळद कुंकू लावा, जो पुरुष असेल त्यांच्या त्यांना दोघांचं तुम्ही पाया पडून दर्शन घ्या. तुमच्या यथाशक्तीनुसार त्यांना जसं म्हणजे तुम्हाला शक्य होईल तसं जेवण करून त्यांना जेवायला घाला. उद्यापन झाल्यानंतर त्या सुवासिनीची तुम्ही ओटी भरा आणि त्या तो जो पुरुष तिच्याबरोबर येणार आहे ती त्यांना तुम्ही काही दक्षिणा यथाशक्तीनुसार देऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला पारायणाचं उद्यापन करायचं आहे. तर शिवलीलामृत पारायण उद्यापन करण्याच्या तीन पद्धती आहेत, यातील तुम्हाला जी शक्य होईल ती नक्की करा, तुमच्या यथाशक्तीनुसार करा. कुठल्याही पद्धतीने तुम्ही उद्यापन केलं तरी ते तुमचं उद्यापन पूर्ण होणार आहे. तर अशा प्रकारे या श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत पारायण करण्याची ही उच्च कोटीची सेवा, ही संधी कोणीही सोडू नका आणि अशा प्रकारे पारायणाचं उद्यापन करा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.